आणि बांगडे दोनशे, शंभराक फक्त तोच वाटवा. नमस्कार सगळ्यांका, कशी असाय? बरे असाय मा? तर आज असा बुधवार. तर बुधवार म्हटल्यावर तुमका माहितीच आहे, मी मासे आणूक जातयच. तर आता मी मासे आणूक जातलय. तर आमचो काळू नुसतो म्याव म्याव म्याव, म्हणजे तेका ना ऑटोमॅटिकली कळतं की आज बुधवार आ, मासे आणूक ह्या जाताला वगैरे. म्हणजे आमच्याकडे सकाळी रोज ना मासेवाली येता, तर मासेवालीच्या आवाजावरनं ती ती आमका विचारता मासे हवे काय, तर आमका हवे तर घेतो, नाही तर आम्ही वरती तिथे आणूक जातो. तर आज आम्ही मासे घेऊक नाही, तर मी आता वरती आणूक जातलय. तर तेका बरोबर माहिती आहे ती मासेवाली इली म्हणजे आज ह्याच्याकडे मासे आणूक जातालाच. तर आता तो माझी बाहेर वाट बघता. तर चला तर मग बघूया आपण काळू काय करता तो. आता मी जाते मासे आणू. तर ह्यो माझो स्कार्फ हा, तर मी स्कार्फ बांधूनच जातय, कारण ऊन पण असता आणि म्हाका स्कार्फ शिवाय चेन पडणार नाही, त्याच्यामुळे ह्यो मी बांधूनच जातय. तर काळू बाहेर माझी वाट बघतच असा. एका मासे कधी खातय असे झाले, म्हणजे आम्ही शुक्रवारी आणलेले ते अजून आणूक, शुक्रवारीच आणलेले ना, शुक्रवारी आणले ते अजून आणूक नाही. तर आता मी मासे आणूक जातय. तर मासे आणूक गेल्याच्या नंतर मी तिथे मासेवालीकडे व्हिडिओ घेईनच. कमेंट्समध्ये माका सांगा तुमका मासे आवडतात की नाही ते. असं मी स्कार्फ बांधून घेतोय. दिसतंय मी तुमका? नाही ना? तर हे बघा माझं असं स्कार्फ बांधून झालेलो हा मस्तपैकी. मी आरशात बघितलंय. आता मी चाललंय मासे आणू. तर आपण भेटूया मासेवालीकडे. Bye bye. असेच कंटिन्यू राहा हा, जाऊ नका खय. काय बघा माझी ना वाट बघता माशेची, तेका बरोबर समजला आता मी मासे आणूक जातोय ते. अरे होय रे होय, आणू घे बघ, मासेच आणूक जातय. होय बघ आणते, तू इथेच थांब, येऊ नकोस. हा येऊ नको, मी मासे घेऊन येतय. हा समजलं काय? मासे घेऊन येतय, इकडेच थांब. हा घेऊन येतय. चल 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 ये, चल जाऊया, चल मासे आणूक जाऊया, चल चल चल, तू पुढे चल. हा पुढे चल, चल चल, पटपट चल, पटपट चल चल. होय घेऊन येऊया, मासे घेऊन ये. तू इथे बस, मी मासे घेऊन येतय. इथेच थांब, मासे घेऊन येते. Bye bye. थांब, येते ना मी घेऊन, तिकडेच थांब. बाय काळू, तिकडेच थांब, मागून नको येऊ, तिथेच बस, मी घेऊन येते बोलले ना, तिथेच थांब, येऊ नकोस, नको येऊ, तिथे थांब, येते मी घेऊन.
बांगडे दोनशे, शंभराक फक्त तोच वाटवा. तर आता मी मासे घेऊन इलेला असं. हे बघा, वाटच बघत होतो माझी. आणलंय आणलंय बघ, मासे आणलंय. हे बघ, मासे आणलंय आणलंय. चल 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 पुढे चल. हा चल चल रे, हो तुकाच घेऊन इले. चल चल पुढे चल, पुढे चल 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 ये चल. चल इकडून चल, ये इथून ये, इथून ये. चल चल चल. अरे होय रे, आणलंय, चल. किती हळूहळू चलतस. चल, तुझ्यासाठीच गेले मासे आणूक. हो चल, घालते ये. होय रे बाबा ये. सरे टकले आणले मी तुका, माका माहिती आहे तुका टकले लागतात ते. हम्म. तर आता मी काळूक टकले घालतोय. हो ये, हे बघ घालते टकले घालतोय ना, थांबशील जरा. चल ये, हे घे, खा. तोपर्यंत खा, नंतर मासे सुट्टी करू घेते मी. तर मी आता काळूक मासे घातलेले असं टकले, तर आता मी ते नंतर सुट्टी करतलय. हात धुवून घेतय. तर भेट वडाप मारता टकल्यांवरती. काळू खा, सगळे खायचे. समाजला कावळ्यांका पण दे जरा, नंतर मी सुट्टी करू घेतय.